मंडळी, रामकृष्ण हरी मंडळी, आषाढी एकादशी असो किंवा कोणताही उपवास असो, आपण नेहमीच साबुदाणा वडे किंवा वरईची कोणती तरी रेसिपी बनवत असतो. ऑलरेडी माझ्याही भरपूर साऱ्या रेसिपी Sangita's Homey Kitchenवरती तुम्हाला पाहायला भेटतील, परंतु ही रेसिपी थोडी वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे. तुम्ही स्नॅक्स म्हणूनही बनवू शकता आणि एकदम कुरकुरीत अशी छान ही रेसिपी तयार होते. तर अशा पद्धतीची तुम्ही ही रेसिपी एकदा बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. नेहमीच आपण त्याच त्याच रेसिपी बनवत असतो, तर अशी थोडीशी वेगळ्या पद्धतीची आपण आज बनवूया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Sangita's Homey Kitchenमध्ये. चला तर मंडळी, एकदम झटपट अशी तयार होणारी कुरकुरीत अशी रेसिपी आता आपण आज बघणार आहोत. तर त्यासाठी आपण इथं सुरुवातीला घेऊया शाबू तांदूळ. आता इथं मी सुरुवातीला 1 वाटी शाबू तांदूळ घेतलेला आहे आणि त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं. सुरुवातीला ते धुवून घ्यायचं, कारण की काय याच्यावरती पावडर वगैरे लावलेली असते, तर सुरुवातीला 1 ते 2 वेळा याच्यावरचं पाणी काढून टाकायचं आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये ज्या वाटीने साबुदाणा घेतलेला आहे त्याच वाटीने 2 वाटी पाणी याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि 2 तासांसाठी भिजत ठेवायचे. आता इथे बघू शकता 2 तास झालेले आहेत आणि आता आपण इथे त्याच्यामध्ये जे शिल्लक राहिलेलं पाणी आहे ते काढून घेऊया. काही शाबू तांदूळ पूर्ण पाणी सोकून घेतात आणि काही शाबू तांदूळ असतात ते पाणी जास्त सोकत नाहीत, तर त्याच्यामध्ये थोडं पाणी शिल्लक राहतं. इथे आता एक मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये 2 तिखट आणि 2 कमी तिखट अशा 4 मिरची घातल्या, त्याच्या चवीनुसार मीठ घातलं आणि आपण मिक्सरला बारीक फिरवून घेतलेलं आहे. आता इथं बघू शकता असं जाड भरट काढून घेतलं. त्यानंतर एक बाउल घेतला, त्याच्यामध्ये आपण जे भिजवलेला शाबू तांदूळ तो घेतला आणि 2 मीडियम आकाराचे शिजलेला बटाटा घेतला आणि तो याच्यावरती किसून घ्यायचा आहे. बटाटा किसून घेतला ना की त्याच्या गठळ्या राहत नाही आणि आपली जी रेसिपी आहे ती व्यवस्थित बनली जाते. बघा आता इथं मी दोन्ही बटाटे आहेत ते याच्यावरती छोट्या किसणीने किसून घेते. आता बटाटा किसून आपला झालेला, त्यावरती ही मिरची घालून घेतली. मिरचीमध्ये मी थोडंसं मीठ घालून घेतलं होतं, तुम्ही साधं मीठ खात नसाल तर याच्यामध्ये सेंधा नमक घालायचे. त्यानंतर यावरती भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट 4 चमचे घालून घेतलेला आहे, त्यावरती कोथिंबीर घातली, अख्खा जिरा घालून घेतलेला आहे. त्यानंतर सफेद तीळ आणि आवडीनुसार ड्रायफ्रुट्स याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. मी इथं सूर्यफुलाच्या बिया घातलेल्या, पंपकिनच्या बिया घातलेल्या आहेत याच्यामध्ये किंवा पांढरे तीळ घातलेले, तुम्ही आवडीनुसार काही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. त्यानंतर हे चांगलं मिक्स करून घेतलेलं. जर तुम्ही याच्यामध्ये कोथिंबीर घालत नसाल तर नाही घातली तरी चालेल, जिरा खात नसाल नाही घातलं तरीही चालेल, तशी ही रेसिपी खूप छान बनते. त्यानंतर हाताने चांगलं घुसून छानपैकी असं बाइंडिंग गेलं असं मळून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे प्लास्टिकचा कागद घेतलेला आहे, अशा पद्धतीचे कागद घेतलेले आहेत. तुम्ही जे आपले किराणा माल येतो त्याच्यामध्ये प्लास्टिक येतात, तो कट करून घेतला तरी तोही चालू शकतो, किंवा एखाद्या थाळीला तेल लावायचं आणि त्यावरती हे पीठ आहे ते थापून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने वरून पण कागद ठेवला ना की हात पण खराब होत नाहीत आणि व्यवस्थित आपलं जे आपण रेसिपी करणार आहे किंवा जे आपण थापणार आहे तर ते व्यवस्थित थापली जाते एका आकारामध्ये. तुम्ही लाटण्याने लाटायचं असेल तरी लाटू शकता, परंतु मला आहे ना असं हाताने थापून छान वाटतं, व्यवस्थित येतं आणि त्याची बाइंडिंग आहे ती एकदम व्यवस्थित बाइंडिंग बसली जाते. आता इथं बघू शकता अशा पद्धतीनं जरासा छोटा करून घ्यायचा म्हणजे आपले काप आहेत ते व्यवस्थित आपल्याला तळता येतील.
हे तुम्ही ना कोणत्याही आकारामध्ये तळू शकता, कोणत्याही आकार ह्याला देऊ शकता. थोडंसं त्याला मोकळे करायचे म्हणजे व्यवस्थित आपल्याला ते उचलता येतील. इथं बघू शकता थोडंसं ते चिकट असतं. अशा पद्धतीने उचलून तुम्ही तेलामध्ये तळायला सोडू शकता. कागद उचलला की बरोबर हातावरती ती वडी ती पडली जाते आणि आपल्याला तेलात व्यवस्थित सोडता येते. आता इथं आपण काय करूया, एक कढई ठेवलेली आहे, गॅस पेटवून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आता आपण तेल गरम करण्यासाठी ठेवून देऊया. तेल थोडंसं जास्त घालायचं आहे. तुम्ही हे शॅलो फ्राय केलं, पसरट जर तुमच्याकडे भांडं असेल आणि त्याच्यामध्ये शॅलो फ्राय केलं तरीही खूप छान बनतं किंवा मग तुम्ही पूर्णपणे तळलं तरीही चालू शकतं. आता पूर्ण आपण तेल गरम होऊन द्यायचं, थोडासा गॅस फास्ट करायचा आणि त्यानंतर आपण तळायला घेऊया. बघा अशा पद्धतीने पेपर वर करायचा आणि हातावरती असं काढून घ्यायचं आणि तेलामध्ये सोडून द्यायचं. अजिबात वडी आहे ती म्हणजे तुटली जात नाही वगैरे काही नाहीये. चला तर आता आपण तेल गरम झालं की याच्यामध्ये वड्या आहेत त्या सोडून घेऊया. आता इथे बघू शकता वड्या सोडताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की एकदम जास्त वड्या सोडायच्या नाहीत की एकमेकाला चिटकल्या जातील. काय होतं, शाबू तांदूळ आहे आणि आपण बारीक वगैरे केलेला नाहीये, भिजवलेला आहे, तर तो चिकट असतो, तर एकमेकाला बघा अशा पद्धतीने चिटकलं जातं. पण ज्यावेळेस तुम्ही पलटी करताना झाऱ्याच्या साहाय्याने किंवा सुरीने त्यांना थोडंसं असं वेगळं करायचं, तेल जसं गरम होईल तसं ते वेगळे होतात बरोबर. अशा पद्धतीने खरपूस असं चांगलं भाजून घ्यायचे. कलरला एकदम सोनेरी रंगापर्यंत चांगल्या वड्या आहेत त्या भाजून घ्यायच्यात. खायला खूप अशा टेस्टी लागतात. थोडीशी मिरची जास्त टाकायची म्हणजे काय होतं, चवीला खूपच टेस्टी अशा बनतात ह्या. आणि कसं उपवास असला ना की आपल्याला जास्त तिखट खाऊसं वाटतं, हो की नाही? मग त्यावेळेस तुम्ही जास्त थोडंसं तिखट बनवलं ना तर खूप छान टेस्टी अशा बनतात आणि चवीला खूपच सुंदर लागतात. अशा पद्धतीने मी दुसऱ्याही वड्या आहेत त्या त्याच्यामध्ये घालून घेतलेल्या आहेत. याच्यामध्ये जास्त वड्या घालता येत नाही, पसरट जर भांडं असेल तर तुम्ही जास्त वड्या याच्यामध्ये घालू शकता. बघा आता अशा पद्धतीने सोनेरी रंगापर्यंत आपण ह्याही काढून घेऊया. आता मी तुम्हाला परत एकदा दाखवते की कशा पद्धतीने मी ते थापलेलं आहे. बघा आता गोळा घ्यायचा आणि अशा पद्धतीने साईडनं त्याला गोल आकार देत हाताच्या साहाय्याने थापून घ्यायचंय. कागद असल्यामुळे काय होतं, हात पण खराब होत नाहीत आणि व्यवस्थित आपल्याला त्याला आकार देता येतो. तर बघू शकता. तर हे कागद आहेत ना, मी ते कट करूनच ठेवलेले आहेत. ते वडे करताना किंवा कशाला थालीपीठला वगैरे लागतात तर ते व्यवस्थित आपल्याला कामाला येतात. बघा अशा पद्धतीने कट करून घ्यायचा, त्याचा त्रिकोण तयार होतो आणि त्यानंतर तेलामध्ये तळून घ्यायचंय. याचे तुम्ही चौकोनी भाग केले तरीही चालू शकतं. जसा तुम्हाला आकार हवा असेल त्या आकारामध्ये तुम्ही कट करू शकता. बघा एवढ्या जाडीचे करून घ्यायचे, जास्त जाड पण नाही करायची आणि जास्त पातळ पण नाही करायचे. जास्त पातळ केले तर ते जास्त कडक बनतात. आणि बघा मंडळी, इथं मी गप्प झाले म्हणजे तुम्हाला आवाज ऐकायचा होता. तुम्ही ऐकला का आवाज? काय मस्त असा आवाज येत होता, एकदम कुरकुरीत असे तयार होतात. ज्यांना पण जर सॉफ्ट खायचं असेल आणि सॉफ्ट खात असतील तर त्यांनी थोडंसं हे कमी तळायचं, थोडं लवकर काढायचं, म्हणजे हे कडक जास्त बनणार नाही. ज्यांना कडक खायला आवडत असेल त्यांनी थोडं जास्त वेळ तळायचे, म्हणजे त्यांना एकदम कुरकुरीत असे भेटतील. तुम्ही इथं आवाज ऐकू शकताय, एकदम कुरकुरीत अशा ह्या वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. नेहमीच आपण एकसारखे पदार्थ खात असतो, तर अशा पद्धतीच्या वड्या नक्की करून बघा. ह्या वड्या तुम्ही दही बरोबर, नॉर्मल दही बरोबर पण हे करू शकता किंवा मग आपली हिरवी चटणी असते खोबरं आणि मिरचीची, तर त्याच्यासोबतही खाऊ शकतो. खूप छान असे लागतात. काही लोक तर हे चहासोबत पण खातात, काहींना तसं आवडतं. तुम्हाला कसं आवडेल तसं तुम्ही खाऊ शकता, पण नक्की बनवा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बेल आयकन प्रेस करा अशाच आपल्या काही गावरान रेसिपी पाहण्यासाठी. तुम्ही जी केलेली कमेंट असते ती माझ्यासाठी खूप महत्त्वाची असते, त्यामुळे मला एक प्रोत्साहन येतं मला नेक्स्ट व्हिडिओ बनवण्यासाठी. तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बघा आता ही रेसिपी अप्रतिम अशी झालेली आहे. मी तर टेस्ट करून बघते, तुम्ही पण लवकर बनवा आणि या एकादशीला बनवा किंवा तुमचा कोणताही उपवास असेल त्यालाही बनवू शकता. आपल्या आणखीनही काही रेसिपी छान छान बनवलेल्या आहेत, त्या Sangita's Homey Kitchen वरती तुम्हाला पाहायला भेटतील. चला तर मंडळी, रामकृष्ण हरी.